आभाळ कोरणाऱ्या त्यांच्या डहाळ्यांवरती पानांची जी सळसळ असते ती पानं सळसळून पाखरांना पालवून बोलावत असतात आणि आपण म्हणतो झाडं बोलत नाहीत. झाडांवरती फुलांची जी सगळी सुगंधी पखरण उधळण चाललेली असते आणि त्यांच्यापाशी पाखरं लोभावून येतात, आपण म्हणतो झाडं बोलत नाहीत. पाखरांना, प्राण्यांना, पक्ष्यांना, कीटकांना, माणसांना सगळ्यांना आश्रय देणारी झाडं मुकी असतात असं वाटतं आपल्याला, असं वाटतं बहुतेक आपल्याला. आणि म्हणूनच झाडांकडून खरं तर आपण निर्मितीचे डोहाळे शिकायला हवेत. आपण झाडं लावायला, झाडं जगवायला शिकायला हवं. प्रत्यक्षात आपण काहीतरी वेगळंच करतोय नाही का? झाडं लावणं, झाडं जगवणं राहिलं दूर, जी झाडं स्वतःच्या चैतन्य शक्तीच्या जीवावर स्वयंभूपणे जगतात आणि इतरांना जगवतात, त्यांना मारताना, त्यांना तोडताना आपल्या हातांना काहीच कसं जाणवत नाही, कारण कदाचित झाडं जे बोलतात ते आपल्याला ऐकू येत नाही. ज्यांना झाडं काय बोलतात ते ऐकू येत नाही ना, त्यांना कवितातली अक्षरं काय सांगतात हेही कदाचित नाही ऐकू येत आणि नाही कळू शकत. त्यामुळे कविता कळणं फार लांबची गोष्ट आहे. झाडं काय बोलतायत ते ऐकायला शिकूया, झाडांप्रमाणे जगायला आणि जगवायला शिकूया. झाडांमधली ती झुळझुळ, ती सळसळ, ते चैतन्य, तो सारा गंधाचा गाभारा, हा सारा काही जो संवाद आहे हा आपल्यापर्यंत पोहोचतोय का? झाडं Akshardharmee आहेत, म्हणून तर अक्षरधर्मीचं चिन्ह झाडांचं आहे. ही Akshardharmee झाडं आपल्याशी काहीतरी बोलू पाहतायत. आपण ऐकताय ना? झाडं काय बोलतात ते ऐकण्याची संवेदनशीलता माणसांमध्ये असू शकते, हे ज्यांच्या अस्तित्वातून, कार्यातून, लेखनातून सिद्ध होत गेलं अशा डॉक्टर सर जगदीशचंद्र बसू आणि कविवर्य बा भ बोरकर या दोघांनाही त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्त अक्षरधर्मीच्या Godhadee यूट्यूब वाहिनीतर्फे सादर सविनय अभिवादन.